हाय सगळ्यांना नमस्कार. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि माझ्याकडून सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या. तर बघा असं सेलिब्रेशन केलं आहे आम्ही स्कूलमध्ये आणि डेकेअरमध्ये आणलं होतं बघा. सगळं सेलिब्रेशन डेकेअरमध्येच केलं, कारण खूप मुलं होते ना, त्याच्यामुळं खाली क्लास छोटे छोटे जरा, त्याच्यामुळं जागा पूर्ण नाही म्हणून वरती आणलं होतं. तर बघा असं केलं होतं आणि मुलं गेलेत खाली, सगळं झालं करून तर मुलं गेलेत खाली. आणि मी अशी साडी घातली होती, साधीच मग मी घातली होती बरं का. सगळ्यांनी आम्ही आज साध्याच घातल्यात, म्हणजे नॉर्मल अशा घातल्या साड्या. तर हे बघा असं सेलिब्रेशन केलं होतं आम्ही. इथे आहे रोज. आताच गेले बघा. आणि आज बोर्डवरती बघा मी कसं काढले गुरुपौर्णिमा. आणि आज काय रायटिंग वगैरे घेतली नाही, डायरेक्ट नंबर घेतलेत बघा मुला बोर्डवर काढून. आणि सगळे मुलं गेले. आता माझा पण टाईम झाला, मी पण जाणार घरी. मी 10 वाजता येते, 10 ते 1:30पर्यंतच थांबते बघा. तर मी आता जाणार घरी. मुलं गेले बघा सगळे. तर बाय बाय सगळ्यांना.